नमस्कार मंडळी, मी ShwetaShende आणि स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा विषय थोडा वेगळा आहे पण खूप महत्वाचा आहे, सायलेंट डिवोर्स. हो, हे नाव ऐकताच प्रत्येकाला वाटेल की डिवोर्स म्हणजे फक्त वेगळं राहणं, हो ना? हा व्हिडिओ फक्त त्या जोडप्यांसाठी नाही जे संघर्ष करत आहेत, तर स्पेशली त्यांच्यासाठी आहे ज्यांना अजूनही आपलं नातं वाचवायचं आहे. तर चला आपण बोलूया आता सायलेंट डिवोर्स विषयी, जिथे नातं जिवंत असतं पण भावना मरण पावलेल्या असतात. काही नाती लग्नाच्या मंडपात संपतात, तर काही नाती कागदावरती कधीही संपत नाहीत, तरीही ती आतून खूप आधीच तुटलेली असतात. यालाच म्हणतात सायलेंट डिवोर्स किंवा न बोलता झालेला डिवोर्स किंवा घटस्फोट. लग्न म्हणजे दोन माणसांचं एकत्र आयुष्य जगण्याचं वचन, पण अनेकदा असं होतं की ते वचन फक्त कागदावरतीच राहतं. एकत्र राहूनही मन वेगळी होतात, भांडणं नाहीत, आवाज नाही, पण शांततेत सगळंच तुटतं आणि यालाच आपण सायलेंट डिवोर्स असं म्हणतो. मी काही आजीबाई नाही, पण अवतीभोवती घडणाऱ्या गोष्टी मी नेहमी लक्षात घेते. नवीन गोष्टी काही पाहिल्या की त्याच्यावरती विचार करते, काही शिकण्याचा प्रयत्न करते. माझ्याही लग्नाला आनंदाने नऊ वर्ष पूर्ण झाली आहेत आणि त्या अनुभवावरून मला असं जाणवलं की प्रत्येक नात्यात काहीतरी वेगळं शिकायला मिळतं आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन येत आहे. हे माझ्या आयुष्यात घडलं असं अजिबात नाही, तर जे मी पाहते, समजते आणि शिकते ते मला तुमच्या सर्वांसोबत शेअर करायला आवडतं. कारण बोलण्यातून, ऐकण्यातून आणि शिकण्यातून आपलं जगणं थोडं थोडं सुंदर होतं असं मला वाटतं. नवरा, बायको, मुलं हे नातं म्हणजे आयुष्याची सगळ्यात नाजूक आणि सुंदर गोफन. कधी छोट्या छोट्या हसण्यात गुंफलेलं, कधी एखाद्या भांडणानंतर गोड शांततेत जपलेलं, मुलांच्या खट्याळ नजरा, आईच्या काळजातलं उबदार प्रेम आणि वडिलांच्या जबाबदारीतली निशब्द आपुलकी, हीच तर ती पानं आहेत जी आयुष्याचं खरं पुस्तक लिहितात. या नात्याची ताकद त्याच्या परिपूर्णतेत नाही, तर त्याच्या अपूर्णतेला एकत्रपणे स्वीकारण्यात आहे. कारण शेवटी एकमेकांसोबत घालवलेले हळवे क्षणच आयुष्याला खरी ओळख देतात आणि हीच खरी सोबत आपल्या जगण्याला अर्थ देते असं मला खरंच वाटतं. मी हा विषय का घेतलाय माहितीये का? कारण माझ्याही लग्नाला आज नऊ वर्ष पूर्ण झाली आहेत. या नऊ वर्षाच्या प्रवासात हसणं, रडणं, भांडणं, समजून घेणं सगळंच आलं. पण या सगळ्यातून एक गोष्ट मला स्पष्ट झाली, नातं जपायचं असेल तर रोज थोडेसे प्रयत्न दोन्ही बाजूंनी करावेच लागतात. सायलेंट डिवोर्स ही फक्त एक संकल्पना नाही, ती वास्तवात कुणाचंही आयुष्य उद्ध्वस्त करू शकते. म्हणूनच मला वाटतं की आपल्या नात्यातील शांततेच्या भिंती वेळेतच मोडल्या पाहिजेत, कारण प्रेम व्यक्त केलं नाही तर ते हरवतं. आणि मला माझं तर सोडाच हो, पण कोणाचंही नातं हरवू द्यायचं नाही. आणि म्हणूनच हा व्हिडिओ प्रामाणिकपणे तुमच्यासाठी. सायलेंट डिवोर्स या विषयावरती बोलणं मला खरंच गरजेचं वाटतंय, कारण हा प्रश्न लोकांच्या आयुष्यात शांतपणे चालू असतो, पण कुणालाच तो उघडपणे व्यक्त करता येत नाही. नातं तुटतही नाही, पण जुळतही नाही. एकाच छताखाली राहून दोन मनं हळूहळू दूर जातात आणि त्याची जाणीव होत असूनही आपण गप्प राहतो. आणि खरं सांगू का, या गप्प राहण्यातच खरी वेदना दडलेली असते. म्हणूनच या विषयावरती मोकळेपणाने बोलणं, आपल्या अनुभवांची देवाणघेवाण करणं आणि नातं वाचवण्यासाठी किंवा समजून घेण्यासाठी प्रयत्न करणं मला महत्वाचं वाटतं. थोडं डिटेलमध्ये सांगते, सायलेंट डिवोर्स म्हणजे नक्की काय? सायलेंट डिवोर्स म्हणजे कायदेशीर डिवोर्स नाही. नवरा बायको एकत्र घरामध्ये राहतात, पण एकमेकांसाठी भावना उरत नाहीत. बोलणं थांबतं, स्पर्श थांबतो, काळजी थांबते. फक्त एक रूममेट सारखं सहजीवन उरतं. हे दिसत नाही, पण आतून जीवन पोखरतं. सायलेंट डिवोर्स म्हणजे नातं तुटत नाही, पण त्यातलं मनाचं अंतर एवढं वाढतं की ती माणसं फक्त एकमेकांना सहन करत जगतात. ते एकमेकांशी बोलतातही, पण फक्त गरजेपुरतं. आजकाल सायलेंट डिवोर्स हा विषय खूप चर्चेत आहे. तिला स्पेसची गरज होती म्हणून मी तिला स्पेस देतोय, किंवा त्याला स्पेसची गरज आहे म्हणून मी त्याला स्पेस देतोय. स्पेस देणं हे हळूहळू कसं वाढत जातं आणि त्यामुळेच या स्टेजला आपण पोहोचतो की आपलं नातंच हरवतंय, ते आपल्याला कळत नाही. याचा अर्थ एकमेकांना स्पेस देणं हे चुकीचं आहे असं मी म्हणत नाही, पण एकमेकांची काळजी यामध्ये संपली नाही पाहिजे. लग्न टिकून असतं, दोघंही एकमेकांसोबत राहत असतात, पण नातं मात्र आतून संपलेलं असतं. बाहेरून सगळं नॉर्मल दिसतं, नोकरी, मुलं, जबाबदाऱ्या सगळं व्यवस्थित सांभाळलं जातं, पण संवाद थांबतो. एकमेकांसोबत हसणं, गप्पा, प्रेम किंवा एकमेकांविषयी काळजी वाटून घेणं थांबतं. एकत्र राहूनही एकटेपणा जाणवू लागतो. कारण अनेक असू शकतात. त्यामध्ये सततचा ताण आहे, करिअरची धावपळ आहे, न बोललेले प्रश्न आहेत किंवा नात्यातील भावनिक दरी आहे. आजच्या पिढीमध्ये अनेक जोडपी या परिस्थितीतून जात आहेत आणि घटस्फोट न घेता फक्त एकत्र राहण्याचा तडजोडीचा मार्ग स्वीकारतायत.
पण मला काय वाटतं, जर एकत्र राहण्याचा मार्ग स्वीकारलाच आहे ना, मग एकमेकांसोबत खूप चांगलं नातं बिल्ड करून जगण्यात काय वाईट आहे? आणि त्यामुळे घर, समाज आणि बाहेरचं जग यांना काहीही जाणवत नाही, पण आतून दोघंही हळूहळू दुरावतात. सायलेंट डिवोर्स म्हणजे नातं संपवायचं नाही, पण ते जगायचंही नाही, अशी एक शांत वेदनादायक अवस्था. आता सांगते हे घडतं कसं किंवा हे कसं ओळखायचं. तर सायलेंट डिवोर्स कधीही अचानक होत नाही, तो हळूहळू होतो, दिवसागणिक, वर्षागणिक. जेव्हा संवाद थांबतो, जसं की मी सांगितलं, एकत्र वेळ घालवण्याची इच्छाच संपते. घरात खूप शांतता असते, पण ती सुखाची नसते. जेव्हा लहान सहान वाद टाळण्यासाठी आपण बोलणंच थांबवतो किंवा बोलणंच बंद करतो. मुलं, जबाबदाऱ्या किंवा समाज यामुळे नातं वरवर टिकतं, पण मनातलं प्रेम मरतं. जेव्हा आपली स्वप्न, भीती, अपेक्षा आपण एकमेकांशी शेअर करायचं थांबवतो, जेव्हा प्रेमापेक्षा दूर राहणं सोपं वाटू लागतं, तेव्हाच खरं नातं आतून विखुरायला लागतं. हसणं कमी होतं, बोलणं कमी होतं आणि एक दिवस कळतं की आपण एकमेकांसाठी अनोळखी झालो आहोत. यामागची कारणं काय आहेत? यामागची काही मुख्य कारणं मी तुम्हाला सांगू शकते. बघा तुम्हाला पटतायत का? नक्की खाली कमेंट ड्रॉप करा की यावरती तुमचं काय मत आहे. सतत कामाचा ताण किंवा एकमेकांना वेळ न देणं, लहान लहान भांडणं मनात साठवून ठेवणं, एकमेकांचं ऐकूनच न घेणं, एकतर्फी नातं, एक जण प्रयत्न करतो आणि दुसरा कायम दुर्लक्ष करतो, सोशल मीडियावरती जास्त जगणं आणि खरं आयुष्य विसरणं, किंवा यापेक्षाही मुख्य कारण म्हणजे दुर्दैवाने जर घरात सतत कुरघोडी करणारे लोक असतील तर त्याचा थेट परिणाम नात्यावर होतो. आणि हो, हे अगदी खरं आहे. सायलेंट डिवोर्स फक्त पती पत्नीच्या मनातील दुराव्यामुळेच होतो असं नाही, तर कधी कधी घरातील सततच्या कुरघोड्या, टोमणे किंवा मुद्दाम एखाद्या कपलला भयानक त्रास दिल्यामुळे देखील होतो. बाहेरून दडपण इतकं वाढतं की जोडपं एकमेकांशी संवाद साधण्यापेक्षा गप्प राहणं पसंत करतं. अशा वेळी दोघंही आतून तुटायला लागतात आणि नातं जरी तुटलेलं नसलं तरी त्याचा उबदारपणा हरवायला लागतो. उपाय म्हणजे सगळ्यात आधी संवाद परत सुरू करणे, कोणतीही गोष्ट मनात न ठेवता शांतपणे बोलणे. दुसरं म्हणजे बाहेरचं दडपण एकत्रितपणे हाताळणे आणि आपण दोघं एक टीम आहोत ही भावना जिवंत ठेवणं. गरज वाटल्यास काउन्सलिंग घ्यायला अजिबात हरकत नाही किंवा अजिबात कमीपणा नाही, कारण तटस्थ व्यक्ती समजून घेण्यास मदत करू शकते. आणि सगळ्यात महत्वाचं, बाहेरचं वातावरण कितीही कठीण असलं तरी नात्यातली छोटी छोटी काळजी, आपुलकी, एकमेकांना दिलेला आधार कधीही सोडू नये आणि हेच खरं सायलेंट डिवोर्स टाळण्याचं औषध आहे. कधी कधी लोकांना इतर नवरा बायकोंच्या नात्यामध्ये डोकावून पाहण्याची आणि त्यांची थट्टा करण्याची सवय लागलेली असते. सगळेच जण नाहीत, पण काही महाभाग असे असतात. एखादं भांडण झालं की लगेच टोमणे मारणे, कसली जोडी आहे तुमची असा हसून बोलणे किंवा लहान सहान गोष्टी करून त्या नात्याची किंमत कमी करणे हे अनेकदा दिसून येतं. अशा वेळी नात्यातले खरे भाव, त्याग, त्यातली समजूत काढणं किंवा एकमेकांसाठी उभा राहणं हे त्यांना कधी दिसतच नाही. फक्त वरवरच्या क्षणांची खिल्ली उडवून ते स्वतःला हुशार समजतात. असो, पण खरं म्हणजे हे टोमणे नात्याची किंमत कमी करतात किंवा नात्याची ताकद कमी करतात. त्या कपल्समध्ये विश्वास ढासळतो आणि मनामध्ये एक प्रकारची कडवटता निर्माण करतात. नवरा बायको हे एकत्र आयुष्य जगण्यासाठी एकमेकांसाठी समरूप असे असतात. त्यांची प्रत्येक लढाई किंवा मतभेद हा त्यांचा वैयक्तिक प्रवास असतो. पण जेव्हा बाहेरचे लोक त्यावर हास्य करतात तेव्हा त्या नात्याची गंभीरता, त्यांचं सौंदर्य आणि त्याचा सन्मान नकळतपणे हरवतो असं मला वाटतं. आणि तो सन्मान हरवू नये म्हणून तुमची अर्धांगिनी म्हणून किंवा तुमचा नवरा म्हणून दोन्ही बाजूंनी प्रयत्न हवेत. आलेलं वादळ शमवण्याची दोघांचीही ताकद हवीच. दोघे तेवढे सक्षम हवेच. अर्थात परिस्थितीनुसार गोष्टी बदलतात. आणि खरं सांगू का, मला तर वाटतं पूर्वीच्या नात्यांमध्ये ओढ होती, जवळीकता होती. आता आपण प्रॅक्टिकल प्रॅक्टिकल म्हणून एवढं प्रॅक्टिकल झालेलो आहोत की आपल्याला आपलं नातं संपत आलंय किंवा संपलंय याचा कणभरही परिणाम होत नाही. आणि याचं मला वाईट वाटतं, कारण हे नातं इतकं सहज संपण्यासारखं नाही. आणि येणाऱ्या पिढीला आपण काय देणार आहोत हा मोठा प्रश्न आहे आणि यावरती विचार करायची गरज आहे. सायलेंट डिवोर्स तरीही समाज, मुलं म्हणून सहन करत शेवटपर्यंत निभवला जातो. पण आजकाल काही ठिकाणी डिवोर्स घेणं म्हणजे फॅशनच झालं आहे. याचा परिणाम सायलेंट डिवोर्स फक्त नवरा बायकोवरती नाही, तर अर्थात संपूर्ण कुटुंबावर परिणाम करतो. मुलं गोंधळलेली वाढतात. आई बाबा एकत्र असले तरी एकत्र नसल्याची त्यांना जाणीव होते किंवा त्यांना जाणवतं. घरातली शांतता त्यांच्यासाठी असुरक्षितता बनते. नवरा बायकोच्या मनात पोकळी तर वाढतेच, एकटेपणा जाणवतो आणि हळूहळू डिप्रेशन, अँझायटी पर्यंत पोहोचता येतं. सगळं नॉर्मल दिसतं, किंवा दोन्ही बाजूंनी ते जगाला दाखवलं जातं, पण आतून सगळं मोडलंय. हेच सायलेंट डिवोर्सचं भयावह वास्तव आहे. यामध्ये मी काही तुम्हाला उदाहरणं देते, relatable moments we can say. दोघंही एकाच टेबलवरती बसून जेवतायत, पण एकमेकांशी न बोलता. सणासुदीला एकमेकांसोबत फोटो काढणं, पण आतून डिस्कनेक्ट राहणं. पार्टनर आजारी असताना औपचारिक काळजी, खरी काळजी नाही. एकमेकांपेक्षा मोबाईलमध्ये जास्त वेळ घालवणं. घरातील काही लोक कटकारस्थान करून त्रास देतात, कारण त्यांना ईर्ष्या, असुरक्षितता किंवा वर्चस्व गाजवण्याची सवय असते. अनेकदा एखादं नातं सुखी दिसलं की त्यांना त्यांच्या अपुऱ्या आयुष्याची जाणीव होते आणि ते दुसऱ्यांना खाली खेचण्याचा प्रयत्न करतात. काही जणांना लक्ष वेधून घ्यायचं असतं, तर काहींना नियंत्रण ठेवण्याची सवय असते आणि यामुळे एखादं चांगलं प्रेमळ कपल खरंच भरडलं जाऊ शकतं. पण मी खरंच सांगू का, त्यांच्या कटकारस्थानात अडकण्यापेक्षा त्यांची मानसिकता ओळखून दुर्लक्ष करणं आणि आपल्या नात्याचं रक्षण करणं हा सर्वोत्तम मार्ग आहे. त्यातही काही मी उपाय सांगते. पुन्हा एकदा संवाद सुरू करा. जरी अवघड वाटलं तरीही भावना बोलून दाखवा. वेळ द्या एकमेकांना. नातं हे रोप आहे, दोघांनी एकत्रपणे पाणी देणं तितकंच गरजेचं आहे. लहान लहान गोष्टींमध्ये सहभागी व्हा. एकत्र चहा प्या, चालायला जा, एकत्र जेवण करा. जेव्हा मी ऑफिसला सुट्टी घेतलेली असते किंवा ऑफ असतो, तेव्हा आम्ही दोघं न चुकता एकत्रपणेच जेवण करतो. अजिबात मिस करत नाही. मनातला राग अजिबात साठवून ठेवू नका. लगेच बोलून स्पष्ट करा. म्हणजे परिस्थितीवरती गोष्टी व्हेरी करतात. जर त्या परिस्थितीमध्ये बोलणं शक्य नसेल तर थोडा वेळ जाऊन थोड्या वेळानंतर बोलणं फायद्याचं ठरू शकतं. नवरा आहे किंवा बायको आहे, शेवटी कशाला गोष्टी मनामध्ये साठवून रागराग चिडचिड करायला हवी असं मला वाटतं. किंवा एखाद्या वेळेला आमच्यातही एकमेकांसोबत चिडचिड होते, तर त्यावेळी मी किंवा ते वेळेनुसार गप्प बसतात, पण नंतर शांतपणे एकमेकांना आम्ही बोलतो, एवढं चिडण्यासारखं काही झालं नव्हतं किंवा ते आपल्या आरोग्यासाठी चांगलं नाही, आणि तेही स्पोर्टिंगली ऍक्सेप्ट करतात की हो, जरा चिडचिड जास्तच झाली, किंवा त्या ठिकाणी मीही असू शकते, माझीही कधी कधी चिडचिड होऊ शकते, आपण माणूस आहोत, त्यामुळे हे सगळं स्वाभाविक आहे, किंवा यामागे अनेकही काही कारणं असू शकतात. पण ती वेळ दोघांनी एकत्रपणे शांतपणे घालवणं हे महत्वाचं. नाहीतर दोघांनी एकाने इकडून आणि एकाने इकडून असा दोघांनी आरडाओरडा केला की विषयच संपला. काउन्सिलिंग घ्या. मॅरेज काउन्सिलरकडे जाणं अजिबात लाजिरवाणं नाही. स्वतःमध्ये पहिला बदल करा. फक्त पार्टनरकडून अपेक्षा न करता स्वतः देखील बदलण्याचा प्रयत्न करा. सायलेंट डिवोर्स हा शब्द शांत आहे, पण यातली वेदना फार खोल आहे. नातं तोडून टाकण्याऐवजी त्यातलं प्रेम जिवंत करण्यासाठी प्रयत्न करणं नक्कीच कठीण आहे, पण सगळ्यात जास्त सुंदर प्रोसेस आहे. कारण लग्न म्हणजे फक्त एक रूफ शेअर करणं असं नाही, तर एकमेकांचं आयुष्य शेअर करणं आहे. म्हणूनच शांततेत जगण्याऐवजी पुन्हा एकदा मन उघडून बोला. कदाचित त्यातून नात्याला नवीन जीवन मिळेल. आणि नातं टिकवायचंच असेल तर फक्त बोलणंच नाही, मनापासून ऐकणं तितकंच महत्वाचं आहे. त्यामुळे be a good listener first. रोज फक्त काही मिनिटं दोघांनी एकत्र बसून मनातल्या भावना मोकळेपणाने एकमेकांसोबत शेअर करा. आनंद, चिंता, भीती, क्षमा, सगळं छोट्या छोट्या गोष्टींवरून रुसणं सोडा. सगळ्यात महत्वाचं, अहंकार, इगो मागे सोडायला शिका. एकमेकांचा हात धरून बसणं, एकमेकांना हसवणं, लहान लहान सरप्राईज देणं, to spoil each other or to pamper each other, थोडा आधार एकमेकांच्या डोळ्यातून, मी आहे तुझ्यासाठी कायम, हे दाखवणं पुरेसं आहे. वपू काळेंचं एक वाक्य आहे जे मला आठवतं, वाचून बरीच वर्ष झाली, पूर्णपणे आठवत नाहीये पण सांगते. पुरुषांनाही मन भावना असतात, फक्त त्यांना त्या बोलून दाखवता येत नाही आणि उडून जाणारं अत्तर त्यांना अजिबात आवडत नाही. ही गोष्ट स्पेशली मला वाटतं प्रामुख्याने बायकोसाठी असावी असं मला वाटतं. त्यामुळे थोडंसं आपणही समजून घ्यावं आणि वेळेनुसार थोडंसं समजून घ्यायला शिकावं असं मला वाटतं. आणि खरं प्रेम म्हणजे मोठं मोठं गिफ्ट्स किंवा सरप्राईजेस असं नाही, तर एकमेकांसोबत जगलेल्या छोट्या छोट्या क्षणांचं संचित आहे. हे सगळं आपल्या नात्याला जीव देतं. खरं प्रेम म्हणजे अजिबात मोठ्या मोठ्या फॅन्सी गोष्टी नाहीत, तर रोजच्या क्षणातून जाणवलेली माया आणि काळजी आहे असं मला वाटतं. जेव्हा आपण मनाने एकमेकांच्या पाठीशी उभे राहतो तेव्हा सायलेंट डिवोर्स सारखं अंतरही हळूहळू मिटतं आणि नातं पुन्हा उजाडतं. लग्न हा फक्त कागदावरचा करार नसतो, तो दोन आत्म्यांचा प्रवास असतो. कितीही तुम्हाला फिलॉसॉफिकल वाटलं तरी ते सत्य आहे. आणि हा प्रवास टिकवण्यासाठी शब्द, स्पर्श, काळजी याचं महत्व कोणत्याही शपथेपेक्षा जास्त असतं. जर तुमचं नातं शांतपणे तुटतंय असं तुम्हाला वाटत असेल तर एकदा धाडस करून बोलाच, कारण न सांगितलेली वेदना हळूहळू नातं संपवते आणि शेवटी फक्त एकटेपणा सोबत उरतो. सायलेंट डिवोर्स म्हणजे शांततेमध्ये संपलेलं नातं. पण लक्षात ठेवा, शांतता मोडण्यासाठी फक्त एकच शब्द पुरेसा आहे किंवा पुरेसा असतो, मी आहे तुझ्यासोबत. तर असा होता आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.